छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त भागांना आज माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी भेट दिली. पैठण तालुक्यातील राजापुरा गावात त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली आणि शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. अतिवृष्टीमुळे शेतकरी हलाखील झाले आहेत. ही परिस्थिती लक्षात घेता उद्धव ठाकरे यांनी सरकारकडे दोन महत्त्वाच्या मागण्या केल्या आहेत. एक म्हणजे शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी आणि दुसरी म्हणजे हेक्टरी 50,000 रुपयाची मदत तातडीने जाहीर करावी. शेतकऱ्यांचे खूप मोठे नुकसान झाले आहे. ही केवळ पाहणी नाही तर जनतेच्या वेदनांची जाणीव आहे. मी सरकारला स्पष्ट सांगतो, सरसकट कर्जमाफी द्या आणि हेक्टरी 50,000 रुपये द्या.
मराठवाड्यावरती जी आपत्ती कोसळली, संकट कोसळले, त्याची पाहणी करतोय. पण आता तुमच्या समोर येण्यापूर्वी बाजूला एका घरात गेलो, त्या घटनेने मी मनातून हादरलेलो आहे. 21 वर्षाच्या पोराने आत्महत्या केली, 15 दिवसाचं बाळ. त्याच्यामुळे खरंच मनातून मी हादरून गेलेलो आहे. कारण जीवन उद्ध्वस्त होतं, आयुष्यच वाहून गेले, नुसती शेतीने आयुष्य वाहून गेलेली आहे.
नको म्हणा कोण येतं माग.
आणि मी तुमच्याकडे यायला उशीर झाला याचं कारण मध्ये मध्ये जिथे मला थांबवलं तिथे थांबत थांबत मी इथे आलेलो आहे. मध्ये तुमच्या सर्वांच्या वतीने मी प्रसार माध्यमांशी बोललो आणि दोन प्रमुख मागण्या मी सरकारकडे केलेल्या, तुम्हाला त्या पटतायत की नाही बघा.
हलू नको रे, हलू नको, मागच्याला म्हणा लोटू नको.
एक तर सरसकट कर्जमाफी मी मागितलेली आहे आणि दुसरी गोष्ट, जसं आपल्यावरती हे संकट आलं तसंच संकट पंजाबवरती पण आलेलं गेल्या काही दिवसांपूर्वी. आणि पंजाब सरकारने तिथल्या शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये दिलेले आहेत आणि ते सुद्धा कालबद्ध कार्यक्रम ठरवून. जर पंजाब सारखं सरकार, राज्य हे त्यांच्या शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये देत असेल तर आपल्या सरकारला द्यायला काहीच हरकत नाहीये. ज्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे त्या प्रमाणात सरकारने जी काही घोषणा केलेली आहे, मी काही राजकारण नाही करत, पण ही वस्तुस्थिती आहे. मी येताना सुद्धा बातमी पाहिली आणि मला वाटतं तो शेतकरी आपल्याला तिकडे त्या गर्दीत होता. त्यांनी मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारला की तुम्ही नक्की काय करणार ते सांगा, तर त्यालाच पोलीस अटक करायला निघाले आणि त्याला मुख्यमंत्री म्हणाले बाबा राजकारण करू नको. आता व्यथा मुख्यमंत्र्यासमोर नाही मांडायच्या तर कोणाकडे मांडायच्या? आणि व्यथा मांडणे हे काय राजकारण नाहीये आणि म्हणून मी सुद्धा काय राजकारण करत नाही, पण सरकारला सांगतोय मी की तुम्ही जी काय मदत देऊ करता ही काय उपकाराची नाहीये, ही शेतकऱ्याच्या माझ्या हक्काची आहे. आज सोन्यासारखं पीक त्याची माती होऊन गेलेली आहे, जमीन खरडून गेलेली आहे. ही खरडून गेलेली जमीन पुन्हा कसण्यासाठी किंवा पुन्हा पीक द्यायला योग्य करण्यासाठी 2 ते 3 वर्ष लागतील किमान. खर्च किती येईल हे तुम्हाला माहिती. आणि तो खर्च बघितला तर आता जी काय मदत होणार आहे ती म्हणजे काय न केल्यासारखीच मदत आहे. बरं, पैसे कुठून आणायचे हा प्रश्न त्यांचा असतो. अजित पवार आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्यांनी कुठेतरी आज का काल बोलले की आम्ही आता ते त्यांचे शब्द मी काय वापरत नाही कारण ते त्यांचं ते त्यांना जाऊ दे, लाडक्या बहिणींसाठी 45,000 कोटी देतो वर्षाला. आता लाडक्या बहिणीला 45,000 कोटी रुपये जरी खर्च करत असतील तरी 1,500 रुपये महिन्याभरामध्ये लाडक्या बहिणीच्या भावाचं घर आणि बहिणीचं घर चालणार आहे का आता? मग कोणाला तुम्ही थापा मारताय, कोणासाठी काय उपकार करताय? तर पैसे कुठून आणायचे? डबल इंजिन सरकार आहे ना, जा सगळेजण पंतप्रधानांकडे. कारण कोरोनाच्या वेळेला जो PM care fund तुम्ही ऐकला होतात ना, लाखो कोटी रुपये त्याच्यामध्ये गोळा केले गेले, महाराष्ट्रात लाखो कोटी दिले गेले. भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या लोकप्रतिनिधींनी त्याच्यात फंड दिला होता. जा प्रधानमंत्री जो काय फंड आहे त्याच्यात PM care, प्रधानमंत्री मदत निधी, त्याच्याबद्दल कोणालाच माहिती दिली जात नाही आणि लाखो कोटी त्याच्यात गोळा झालेले आहेत. आणा ना 25,000 कोटी तिथून आणा, 50,000 कोटी.
उद्धव ठाकरे यांच्या मागण्यावर राज्य सरकार काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.